1300 घरकुलधारकांना त्यांचे घराचे स्वप्न साकार केले. माजलगाव शहरातील मुख्य म्हणजे रस्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते रेस्ट हाऊस हाही रस्ता माझ्या कार्यकाळात खूप दिवसापासून, 20 वर्षापासून प्रलंबित होता, ते करण्यात आला. माजलगाव शहरातील नगर परिषदची बिल्डिंग ही बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होती, ते मी माझ्या कार्यकाळात पूर्ण केली. माजलगाव शहरातील सर्व समाजासाठी उदाहरणार्थ मराठा भवन, बुद्धविहार, मजलिस उलेमा व आर्यवैश्य समाज व श्याम पाठक नाट्यगृहासाठी जागा दिली. असे अनेक विकासाची कामे मी नगराध्यक्ष असताना शहरातील वृक्ष लागवड असो, सर्वसामान्यांचे कामं असो, स्वच्छतेचा प्रश्न असो, हे अनेक कामे मी केली.
नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक होते ती कोणत्या पार्टीकडून, पक्षाकडून आपण उभे आहात आता?
मी यावेळी नगराध्यक्षाची निवडणूक माझी आई यासिन बी चांदसाब या ओबीसी महिला राखीव असल्यामुळे ते लढविणार आहेत. तर आम्ही जनतेचा पक्ष, जे जनताच्या दरबारामध्ये जाऊन आम्ही मतदान मागणार आहोत. आम्ही केलेल्या विकास कामावर आम्ही मतदान मागणार आहोत आणि अपक्ष म्हणून माजलगाव शहरातील व्यापारी वर्ग असो किंवा अन्य लोकांसमोर आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मत मागणार. जनतेला मी आवाहन करणार आहे की माजलगावचा बाजाराचा प्रश्न असो, माजलगाव शहरातील पाण्याचा प्रश्न असो, माजलगाव शहरातील स्वच्छतेचा प्रश्न असो, जनावराचा प्रश्न असो, जसं मला जे कार्य कमी वेळ भेटला होता त्या कमी वेळामध्ये मी शहराचा विकास करण्याचा प्रयत्न केला. माजलगाव शहरातील मायबाप जनतेने मला जर अजून एकदा संधी दिली तर माजलगाव शहरातील आणि ज्या ज्या समस्या आता राहिलेल्या आहेत ते पूर्ण माजलगाव शहरातील अनेक लोकांना टॅक्स जास्त लावलेला आहे की त्यांना आवाची ढावा टॅक्स लावला आहे, त्यामुळे ते टॅक्स कमी करण्याचा प्रयत्न करणार. व्यापारी वर्ग त्यांना बी टॅक्स जास्त लावला आहे. मोंढ्यातील टॅक्स मी नगराध्यक्ष असताना कमी केलता ठराव घेऊन, तसाच जो टॅक्स जास्त लागला तो टॅक्स मी जर मला जनतेने संधी दिली तर मी कमी करण्याचा प्रयत्न करीन आणि माजलगाव शहरातील अनेक समस्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
ओके. तुम्ही नगराध्यक्ष असताना तुमच्या कार्यकाळामध्ये मुस्लिम समाजासाठी व माजलगाव शहरातील जनतेसाठी तुमचं काय?